Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
तर काल माननीय अजितदादा पवार यांनी सादर केलेलं महाराष्ट्र सरकारचं जे बजेट आहे, हे बजेट सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि महिला, दलित, आदिवासी, युवक, शेतकरी आणि सर्वांनाच न्याय देणार अशा पद्धतीचं बजेट आहे. या बजेटमुळे महाराष्ट्राचा जो विकास आहे तो विकास हा अत्यंत गतीने होणार आहे. आणि हा महिना हा आहे जून महिना, हा आहे जून महिना आणि आता मजबूत होणार आहे महाराष्ट्रातली बहिणा, म्हणजे महाराष्ट्रातल्या मुलींना, महिलांना न्याय देणार अशा पद्धतीचे बजेट आहे. या बजेटला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि भारत सरकारकडून ज्या ज्या योजना ते भारत सरकारकडे पाठवतील त्या योजनाला मंजुरी मिळवून देण्यासाठी माननीय नरेंद्र मोदी सरकारमधला मंत्री म्हणून मी नक्की मी प्रयत्न करणार आहे. माझ्या मंत्रालयाच्या ज्या स्कीम्स आहेत त्या स्कीम महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आज आमची महाराष्ट्र कमिटीची बैठक झाली आणि त्या कमिटीमध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला येणाऱ्या विस्तारामध्ये एक मंत्रिपद मिळालं पाहिजे, त्याचबरोबर एक विधान परिषद सदस्यपद मिळालं पाहिजे, त्याचबरोबर महामंडळाची दोन चेअरमन पद आणि जिल्ह्याच्या कमिटी आहेत, तालुक्याच्या कमिटी आहेत, त्याच्यामध्ये आरपीआयला रिप्रेझेंटेटिव्ह मिळालं पाहिजे अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस जे आमचे महायुतीचे नेते आहेत ते तर बीजेपी बरोबर आमचा अलायन्स आहे. त्यानंतर आता माननीय एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवारही आहेत, या सर्वांची बोलून रिपब्लिकन पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. सतरा जागा निवडून आणण्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा मोठा वाटा आहे. ज्या काही जागा आपल्या काय हरल्या, अजूनही जागा आम्हाला चाळीसपर्यंत मिळायला हव्या होत्या, पण संविधानाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा विरोधकांनी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी ठेवला आणि हे लोक सत्तेवर आले तरी संविधान बदलतील अशा पद्धतीचा संभ्रम निर्माण केल्यामुळं आम्हाला काही प्रमाणामध्ये अपयश जरी आलेलं असलं तरी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ठराव केलेला आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे हा पक्ष दलितांची जी मतं आहेत ही मतं लोकसभेमध्ये थोडी जिकडे तिकडे काय झाली होती, ही सगळी मतं महायुतीच्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न आरपीआयच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. पण आरपीआयला सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे, दलित मतं आपल्या बाजूला आणण्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही महायुतीच्या नेत्यांची चर्चा करणार आहोत. आणि येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा मिळतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.